नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. तर कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. तर आता 6 तारखेला स्वामींची पुण्यतिथी आहे. तर स्वामींच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने ह्या 7 दिवसाच्या काळामध्ये आपल्याला 30 तारखेपासून 6 तारखेपर्यंत आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. गुरुचरित्राचं पारायण हे पूर्ण आपल्या आयुष्याला वेगळीच कलाटणी देतं. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये ज्या काही समस्या असतील, कुठल्याही असू देत, ज्या काही समस्या असतील त्या सर्वांवर एकमेव रामबाण उपाय म्हणजे श्री गुरुचरित्राचं पारायण. तर हे गुरुचरित्राचं पारायण आपण का करायचं? तर आपण संसारात असताना अनेक प्रकारच्या समस्या, अडचणी येत असतात. त्यावर आपल्याला जर मार्ग मिळत नसेल, जर कुणी मार्गदर्शक गुरु मिळत नसेल, खूप उपाय करूनही समस्या सुटत नसतील, तर एकदा गुरुचरित्राचं पारायण तुम्ही नक्की करून पहा. खूप छान अनुभव येतील. दत्त महाराज आपल्याला आपण असलेल्या संकटातून मार्ग दाखवतील. आपण आपल्या मूळ कुळदेवी, कुळदैवत यांना विसरलो, त्यांचा आशीर्वाद नाही मिळत. जर आपण कुळदेवीची उपासना केली नाही, तुम्ही किती पण देवदेव करा, तुम्हाला तुमचे कुठलेच मार्ग सुटणार नाही आणि कुठल्याच तुमच्या उपासनेत तुम्हाला यश मिळणार नाही, जर तुमची कुलदेवतेचं तुमच्यावर आशीर्वाद नसेल तर. कुलदेवी कोपलेले आहे, पितृदोष त्रास देतोय, अनेक प्रकारचे शारीरिक मानसिक त्रास होत आहेत, वास्तुदोष, भूमिदोष, वाईट शक्ती त्रास देत आहेत. आपली काही चूक नसताना प्रारब्धवश काहीतरी आपल्याला त्रास होतोय, आपल्याला काहीच कळत नाही. मी तर म्हणते त्यांनी नक्की गुरुचरित्राचं पारायण करावं. ज्यांना वाटतं की आपण काहीच करत नाही, आपण सरळ मार्गाने राहिलोय, आपण कुणाचं काहीच वाईट करत नाही, तरी पण आपल्याला त्रास होतोय, तर आपल्या पूर्वजन्मीचे काहीतरी प्रारब्ध असतात. ते प्रारब्ध कमी करण्यासाठी किंवा ते प्रारब्ध स्वतः महाराज आपल्याकडून ते प्रारब्ध घडवून कमी करून घेतात. तर त्यासाठी गुरुचरित्राचं पारायण आपल्याला नक्कीच करायला पाहिजे. तर आपण काय करतो, अशा बऱ्याच आपल्या असा कुठलाही जगात माणूस नाही की त्याच्यावर कुठले संकट नाही, की त्याला कुठली समस्या नाही. सगळ्यांच्या आपापल्या परीने काही ना काहीतरी समस्या आहेत, काही ना काहीतरी त्याला टेन्शन आहेच. तर अशा वेळी आपण काय करतो, तर भोंदू लोकांचा आधार घेतो. तर आपली तिथे फसवणूक होते. वाईट शूद्र तंत्रविद्येकडे न वळता आपण श्री गुरुचरित्राचं पारायण करून श्री स्वामी समर्थ महाराजांचा, दत्त महाराजांचा कृपा आशीर्वाद आपण घ्यायला पाहिजे. वाईट शक्तीकडे न वळता हे तुम्ही पारायण जर केलं तर आपोआप आपल्या गुरूंची, आपल्या महाराजांची, आपल्या स्वामीची आपल्यावर कृपा राहते, त्यांचा वरद हस्त आपल्यावर राहतो.
अनेक उपाय करूनही आपल्यावर पितृदोषाची प्रखरता कमी होत नाही. अनेक उपासना केली असेल तरी पण पितृ तृप्त होत नाहीत, दोष प्रखरता कमी होत नाही, आध्यात्मिक प्रगती खुंटते, संसारात अनेक अडचणींना सामोरे जावे लागते, गंभीर समस्या निर्माण होतात. अशा वेळेस श्री दत्तगुरूंना शरण जाऊन श्री गुरुचरित्र पारायण आपल्याला करायला पाहिजे. आणि बरेच वेळा होतं पण असं की आपण पितृ दोष निवारण जे काही पूजा असतात त्या आपण करून पण आपल्याला जसा पाहिजे तसा फरक आपल्याला पडत नाही, किंवा जसं आपल्या मनात असतं की हे माझं काम व्हावं किंवा हे अडथळे माझ्या मार्गातून मोकळे व्हावे, तसा आपल्याला पाहिजे तसा फरक पडत नाही. तर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण नक्की करून बघा आणि तुम्हाला एका पारायणाने जर तुमच्या पाठीमागे भरपूर प्रारब्ध असतील, भरपूर तुम्हाला त्रास असेल, तर त्या एका पारायणाने तुमचे प्रारब्ध, तुमचे त्रास दूर होणार नाहीत. तुम्हाला 7 किंवा 9, 11 पारायण तुम्हाला जसे जमेल तसं तुम्ही करत जावा, तुम्हाला हळूहळू फरक का होईना पण पडत जाईल. तुम्ही एक पारायण केला आणि तुम्ही वाट बघताय की आता माझं सगळं व्यवस्थित होईल, आता सगळं मार्ग माझे सुटतील, तर असं नाही. एक करून प्रयत्न करत राहायचा, आपण प्रयत्न सोडायचा नाही. जेवढी आपण सेवा करू ना तेवढं कमीच असतं आणि आपली सेवा कुठेही वाया जात नाही. केलेल्या सेवेचं फळ हे स्वामी आपल्याला देणारच, पण त्याची वेळ यायची असते. तर पारायणाची फलप्राप्ती काय असते? तर पारायण केल्यावर आपल्याला काय त्याची फलप्राप्ती मिळते? तर पितर त्रासापासून आपल्याला मुक्ती मिळते, मुंजा त्रासापासून मुक्ती मिळते, अघोरी शक्ती निवारण म्हणजे वाईट शक्तीपासून आपली मुक्तता होते, वाईट शक्ती आपल्याला त्रास देत नाहीत. कुलदेवीचा कोप असेल तर तो पण निवारतो, कारण की आपण गुरुचरित्राचं पारायण करण्याआधी आपण कुलदेवीचं सगळं काही करून, कुलदेवीला नमस्कार करून, कुलदेवीचा मान सन्मान करूनच आपण गुरुचरित्राच्या पारायणाला बसतो. तर त्याबरोबर कुलदेवीचा आशीर्वाद पण आला. कुलदेवीचा आशीर्वाद आला म्हणजे आपली सगळी कामे मार्गी लागतात. तर कनिष्ठ देवता त्रास निवारण, देवता कोप निवारण, संतती समस्या निवारण, मानसिक शारीरिक समस्या, असाध्य आजार, पती पत्नीमध्ये जर काही समस्या असतील तर ते पण निवारण होतं, घटस्फोट टळतात, पितृदोषापासून होणारे सर्व त्रास निवारण होतात. तर या गुरुचरित्राचे अनेक म्हणजे अनेक असे कुठल्याही संकटावर, कुठल्याही समस्यावर फक्त एकच तुम्ही हा गुरुचरित्राचा पारायण त्या सगळ्या संकटावर मात करणार आहे. तर ज्यांनी कोणी गुरुचरित्राचं पारायण केलं नाही त्यांनी नक्की करून त्याचे अनुभव तुम्ही स्वतः अनुभवा आणि बघा तुम्हाला किती फरक पडतो. गुरुचरित्राच्या पारायणाला आपल्याला जेवढे शक्य होतील तेवढे तुम्ही नियम पाळून पण तुम्ही करू शकता.
एक एक सेवेकरी असेही आहेत की गुरुचरित्राचे भरपूर नियम वगैरे आहेत, त्यामुळे त्यांना भीती वाटते की आपण जर काही त्यामध्ये चुकलो किंवा काही जर झालं तर मला त्याचे दोष लागतील. तर असं काही नाही. आपले गुरु आपल्याला आपली चुका मान्य करून समजून घेऊन आपल्यावर कृपा हस्त कृपा आशीर्वाद ठेवणारेच आहेत. तर जी काही चूक झाली तर त्याचा काही फार मोठा आपल्याला दोष लागेल असा नाही. आपल्या गुरूंना माहिती आहे की आपण संसारात आहे, आपल्या पाठीमागे भरपूर जबाबदारी आहे, पण त्यातल्या त्यात जेवढे होतील तेवढे नियम तुम्ही पाळून गुरुचरित्राचं पारायण करा. किती तुम्हाला अनुभव येतात ते बघा तुम्ही. आणि जिथे गुरुचरित्राचं पारायण होतं ना तिथे दत्त महाराजांना हजेरी द्यावीच लागते. आता स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणामध्ये आपण जे आता 21 दिवसाचं 11 दिवसाचं पारायण केलं, या पारायणामध्ये ज्यांना अनुभूती प्रचिती स्वामींनी दिली नाही त्यांनी गुरुचरित्राचं पारायण करून बघा, नक्की तुम्हाला महाराज प्रचिती देणार, तुम्हाला अनुभव घडणार किंवा स्वप्नात तरी तुम्हाला काही ना काहीतरी दृष्टांत मिळेल किंवा ज्या काही तुमच्या समस्या असतील त्या सुटतील. तर सगळ्यांनी केंद्रात जाऊन करा. ज्यांना केंद्रात जमत असेल त्यांनी केंद्रात जाऊन करा. आता केंद्रामध्ये पण 30 तारखेपासून ते 6 तारखेपर्यंत पारायण सप्ताह गुरुचरित्राचा सुरू होणार आहे. तर ज्यांना केंद्रात जाऊन जमत असेल तर केंद्रात जाऊन केलं तर ते उत्तमच आहे. आणि ज्यांना केंद्रात जाऊन पारायण करणं जमत नसेल तर त्यांनी घरी राहून पण हे पारायण तुम्ही करू शकता, काहीच हरकत नाही. जर तुम्ही घरी राहून जर केलं तर फक्त आपल्या मनातला भाव, विश्वास आणि श्रद्धा एवढंच महत्त्वाचं आहे. बाकी आपण इथंच गेलं पाहिजे तिथंच गेलं पाहिजे असं काही नाही. फक्त आपल्या मनात विश्वास आणि श्रद्धा असायला पाहिजे. कुठे जरी तुम्ही एखाद्या झाडाच्या खाली जरी औदुंबराच्या झाडाखाली जर तुम्ही बसून जर पारायण केला तरी पण ते अतिउत्तम फळ देणार आहे. तर गुरुचरित्राचं पारायण हे सर्वांनी आवर्जून करा. आणि असेच काहीतरी म्हणजे निमित्त असतात की स्वामींच्या पुण्यतिथीने, दत्त महाराज जयंतीच्या निमित्ताने आपण आपल्याकडून गुरुचरित्राचं पारायण होतं किंवा महाराज ते आपल्याकडून घडवून घेतात, तर ही संधी आपण सोडली नाही पाहिजे. तर हे आपण जे काही आपल्या पदरात पुण्य पडते हे पारायण करून ते तुम्ही जास्तीत जास्त आपल्या पदरात पाडून घ्या आणि गुरुचरित्राचं पारायण करा. तर हेच तुम्हाला सांगायचं होतं की सगळ्यांनी आवर्जून गुरुचरित्राचं पारायण करा. खूप प्रचिती देतात महाराज, खूप मोठा अनुभव येतं. आपल्या आयुष्यातल्या ज्या काही समस्या असतात त्या सुटतील समस्या, तुमचं आयुष्य जीवन सुखमय होईल.
फक्त तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करून बघा. ज्यांनी कुणी केलं असेल त्यांना कुठलीही प्रचिती आली नाही, कुठलाही अनुभव आला नाही, त्यांनी परत एकदा परत एकदा प्रयत्न करा. विश्वासाने आणखीन मन श्रद्धेने तुम्ही परत पारायणाला बसा. बघा तुम्हाला नक्कीच महाराज प्रचिती देतील, नक्कीच तुम्हाला अनुभव घडतील. जे काही तुमची समस्या असेल, जे काही तुमचं दुःख असेल त्यामधून महाराज तुम्हाला दुःख मुक्त करतील. हीच महाराजांचरणी मी आत्ता प्रार्थना करते की जे काही तुमची समस्या असेल, जी काही संकटे असतील ते महाराज पूर्णपणे ते दुःख मुक्त करो तुम्हाला आणि तुम्हाला चांगला मार्ग दाखवो. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता की तुम्हाला फक्त महाराजांचं गुरुचरित्राचं पारायण हे तुम्ही सर्वांनी करावं एवढीच माझी कळकळीची विनंती होती. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.